काव्यरसिकहो, जय श्रीराम. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज रामनवमी. भारतीयांचा, हिंदूंचा म्हणण्यापेक्षा भारतीयांचं एक प्रमुख दैवत. आपल्याकडे नमस्कार, समोर दिसल्या माणसाला नमस्कार करण्याची पद्धत आहे. जुनी माणसं पूर्वीच्या काळात रामराम म्हणायचे. जीवनात जगताना किंवा दैनंदिन जीवनात सुद्धा नेहमीच रामाचा उच्चार मुखातून होतो, रामाची आठवण येते. सहस्र वर्ष झाली, जवळजवळ 10 सहस्र वर्ष, तरी रामनामाची जादू संपत तर नाही, पण कमीही होत नाही. तसंच अयोध्येमध्ये कित्येक शतकं त्या बाबरी मशिदीसाठी लढा दिला, श्रीराम मंदिर तिथे व्हावं म्हणून. आपल्या सुदैवाने ते मंदिर आता पूर्णत्वास गेलेले आहे. हे अंतर्गत काही चालू असेल काम. तो उत्सव भारतातच नाही तर जगभरात साजरा झाला. अशी रामनामात काय जादू आहे हे पूर्णपणे कोणाला उमजलेलं नाही आहे. राम अनेक बाबतीत आदर्शवत होता. तेच आजच्या कवितेचा विषय आहे आणि तेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कवितेचे शीर्षक आहे आदर्शवत राम. गुरूंची आज्ञा प्रमाण शिष्याला, गुरूंची आज्ञा प्रमाण शिष्याला, त्राटिका वधाची ऐका कथा. स्त्रीला मारू नये असे म्हणायचे तेव्हा, एक पद्धत होती त्या काळात, परंपरा होती. पण गुरूंनी आज्ञा केल्यावर त्राटिका ही स्त्री असून सुद्धा रामाने वध केला आहे. आपल्याला त्यांनी धडा दिला आहे त्यातून की आपल्याला घातक ठरणारं कुणी असो, स्त्री असो की पुरुष असो, तो दंडास पात्र असतो. हे रामाने आपल्या कृतीतून असे अनेक आदर्श आहेत रामाचे, जे आपण स्वीकारले पाहिजेत, त्याचा अभ्यास केला पाहिजे, ते अंगीकारले पाहिजेत. गुरुची आज्ञा प्रमाण शिष्याला, त्राटिकावधाची ऐका कथा, शत्रू असो स्त्री किंवा पुरुष, दंडाव्या आधी विचार नको वृथा. आदर करावा वडीलधाऱ्यांचा, आदर करावा वडीलधाऱ्यांचा, पाहू नये सख्खे सावत्र, प्रेम करावे अनुज बंधूंवर, भावाभावानी राहावे एकत्र. हे तर खूपच आजच्या काळात गरजेचं आहे. आदर करावा वडीलधाऱ्यांचा, पाहू नये सख्खे सावत्र, प्रेम करावे अनुज बंधूंवर, भावाभावाने राहावे एकत्र.
राज्याभिषेक त्यागून रामाने पत्करला 14 वर्षाचा वनवास. राज्याभिषेक त्यागून रामाने पत्करला 14 वर्षाचा वनवास. पितृवचन पूर्ण केले तयाने, पुत्रधर्माचे मोल शिकवले जगास. संकटात मदत करावी मित्राला, संकटात मदत करावी मित्राला, तशी घ्यावी मदत मित्राची. संकटात मदत करावी मित्राला, तशी घ्यावी मदत मित्राची. शत्रू असो बलाढ्य किती, तयारी करून उतरावे युद्धाची. तयारी करून उतरावे युद्धाची. एकाच वेळी उतरावे सारे सैन्य. एकाच वेळी उतरावे सारे सैन्य, शत्रूला कमजोर समजू नये. एकाच वेळी उतरावे सारे सैन्य, शत्रूला कमजोर समजू नये. रोज नवा सेनापती नेमून रावणाने केलेली चूक करू नये. रावणाने केलेली चूक करू नये. मृग नसतो सोन्याचा कधी म्हणून, मृग नसतो सोन्याचा कधी म्हणून समजावले सीतामाईना प्रभूनी. मृग नसतो सोन्याचा कधी म्हणून समजावले सीतामाईना प्रभूनी. प्रत्येक गोष्टीची हाव नसावी, धडा घ्यावा वर्तमानात साऱ्याने. प्रत्येक गोष्टीची हाव नसावी, धडा घ्यावा वर्तमानात साऱ्याने. दुसऱ्याची संपत्ती समजू नये आपली. दुसऱ्याची संपत्ती समजू नये आपली. मदत केलेली असो मोठी वा लहान. जिंकुनी लंका केली बिभीषणाच्या स्वाधीन. जिंकुनी लंका केली बिभीषणाच्या स्वाधीन. शब्द पाळावा कुणा दिलेला ठेवून जाण. जिंकुनी लंका केली बिभीषणाच्या स्वाधीन, शब्द पाळावा कुणा दिलेला ठेवून जाण. वेळीच करावा सन्मान साऱ्यांचा. वेळीच करावा सन्मान साऱ्यांचा आणि ठेवावे कर्तव्याचेही भान. वेळीच करावा सन्मान साऱ्यांचा आणि ठेवावे कर्तव्याचेही भान. पहावे राजाने स्वतःला आजमावून. पहावे राजाने स्वतःला आजमावून नित्य जनतेच्या नजरेतून. नित्य जनतेच्या नजरेतून. आदर्श मानतात म्हणून श्रीराम. आदर्श मानतात म्हणून श्रीराम. एक पत्नी एक बाणी एक वचनी. आदर्श मानतात म्हणून श्रीराम. एक पत्नी एक बाणी एक वचनी. आजही श्रीराम बोलण्यात वागण्यात व्यवहारात रोजच्या. आजही श्रीराम बोलण्यात व्यवहारात रोजच्या. सहस्रो वर्षानंतरही वास आहे मनोमनी. सहस्रो वर्षानंतरही वास आहे मनोमनी. जय श्रीराम. आपणा सर्वांवर श्रीरामाची कृपा राहावी अशी प्रार्थना करून ही कविता संपवतो. ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळींशी कविता शेअर करा. कोण नवीन असेल चॅनलला, कोणा जुन्याचा राहिला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर 260च्या आसपास कविता आहेत, सवड असेल तशा ऐका. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. जय श्रीराम.